हे तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे. परब्रह्मानं घेतलेला जगत कल्याणाकरता अवतार. कलियुगामध्ये परमात्म्याने अवतार घ्यायचं नाही ठरवलं. देवाचा अवतार होय, दासा सुख दैत्या भय. कारण देवामध्ये, मानवामध्ये, दानवामध्ये आणि संतामध्ये फरक आहे. कधीही लक्षात ठेवा, स्वतःपुरता विचार करतो त्याला जनावर म्हणावं. त्याचा नावामध्येच अर्थ आहे जन आवर. लोकांनी आवरलं पाहिजे, त्याचे त्याला कळत नाही. म्हणून पशु काय पाप पुण्य जाणती, पण उत्तम मध्यम भोग भोगीती. जनावराला तेवढं कळतं, पावसात भिजाव का निवाऱ्याला यावं, उन्हात थांबावं का सावलीला यावं, हिरवा चारा खावा का वाळला चारा खावा, सोडबान कोण करतं, मारतं कोण, बरोबर जनावर लक्षात ठेवतं. म्हणून चार गवताच्या पेंड्या आणल्या, दोन आपण खाव्या, दोन मिसेसला ठेवाव्या. कधीच बैल विचार करीत नाही. बैलाची मिसेस म्हणजे गाय. आपलं खातंय आणि दुसरे खातंय ते, त्याच्यावरच बसतं, हकतं मुकतं. म्हणून त्याला पाप पुण्याची जाण नाही. जीवाला आहे, माणसाला आहे, आपलं परक कळतं. माझी आई, माझे वडील, माझी बहीण, माझा भाऊ, माझी बायको, माझे लेकरं, माझे व्याही, माझे जावाई, हे कळतं. म्हणून आपल्याचा कळवळा घेतो. सहज इथं कार्यक्रमाला येत असताना परळीहून निघालो, पाऊस चालू होता. भाऊचे सारखे कालपासून फोन, कारण अख्ख्या महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या बाहेर माहीत आहे केशव उखळीकर कीर्तनाला नाही म्हणत नाही, पण येईपर्यंत खरं नाही. हा, लग्न करायला नाही म्हणत नाही, पण नांदायला जात नाही.
महाराज बारा तारीख, बरं. नाही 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 बारा तारीख दुसऱ्याला दिली तुम्ही तेरा तारखेला, बरं. नाही नाही अकरा तारखेला आहे, बरं. येईपर्यंत खरं नाही. आणि त्याच्यात ढोक महाराज, नामदेव शास्त्री, आमच्या संस्थेचे पदाधिकारी, कुरेकर बाबा सहित सगळे म्हणते, कोणाचं कीर्तन आहे? केशव उखळीकराचं. <laughs> मॅच आहे का बघा. मॅच असला, I P L असलं, ट्वेंटी ट्वेंटी वन डे असला तरी ते कार्यक्रम सोडून देते महाराज. लव्वितकर महाराजांनी कार्यक्रम दिला नाशिकला, मोठा कार्यक्रम, सातवं कीर्तन शेवटचं, दुसऱ्या दिवशी त्यांचं कीर्तन. निघालो मी, माझे सगळे परळीतले मित्र आले. आता मित्र म्हणल्यानंतर मित्राचं लक्षण सांगितले भाऊ, ददाती प्रतिगृह्णाति गुह्यमाख्याति पृच्छति भुंक्ते भोजयते चैव षड्विध मित्र लक्षणम. जे मनुष्य जगात कोणाला सांगणार नाही, बायकोला सुद्धा सांगणार नाही, ते मित्राला सांगतंय. खोटं वाटत असल, कृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली, बायकोलाही सांगितली नाही, मायबापालाही सांगितली नाही, भावालाही सांगितली नाही. मित्र आल्याबरोबर, आता कॉलेजमधले मित्र असल्यामुळे कुठं निघालास केशव? महाराज थोडेच म्हणणार आहेत मित्र. मी म्हणलं कार्यक्रमाला. कुठं? नाशिकमध्ये. महामंडलेश्वर लव्वितकर महाराजांनी कार्यक्रम दिलाय. किती? म्हणलं एक कीर्तन, दोन सात तासाचं कीर्तन, आठ तास जायला आठ तास यायला, सोळा घंट्याची बेजारी, दोन तासाचं कीर्तन. आणि आज भारत आणि पाकिस्तान ट्वेंटी ट्वेंटी फायनल आहे आणि तुम्हाला कल्पना नसेल, एकटा माणूस आहे, घर बांधलेलं नाही, संडास बाथरूम बांधलेला नाही, गाडी आहे पंचवीस लाखाची, एक म्हणता दोन गाड्या आहेत. पण महाराज तुम्ही जर माझ्या घरात आला तर पाच मिनिट सुद्धा थांबू शकणार नाही. आमचे भाऊ आले, महाराज कुठे आहेत? म्हणजे आम्ही नाशिकहून आलो. म्हणजे बाहेर गेलेत. आणि इथं राहतेत का? हो, आमच्याकडं बंगल्यामध्ये त्यांची व्यवस्था असते आणि इथं महाराज कोणाकरता करायचं? एकटा माणूस आहे, मागं पुढे कोणी नाही, माय नाही, बाप नाही, बहीण नाही, भाऊ नाही, लग्न नाही.
कमवताय महाराज, तुम्हाला खोटं वाटेल, पाच लाख रुपये महिना कमवतो मी, अजून कोणी दिली नाही बायको. म्हणून इंगोले महाराज, मी दुसऱ्याच्या लग्नाला सुद्धा जात नाही, मला आहेर असल्यावर सुद्धा जात नाही. शुगरच्या माणसासमोर तुम्ही जर गुलाबजामुन, बासुंदी, श्रीखंड खाऊ लागलात, त्याला खायचं का म्हणलं की ते म्हणतं नाही शुगर आहे, चारशे शुगर आहे, झटका येऊन मरल, नको बाबा. मग दुसरे खाल्ले तर खाऊ द्या, त्याच्याकडे बघत आहे आणि ते खाऊ लागलं की असं करतंय, खावं वाटतंय पण भीती भीती आहे आणि त्या भीतीचं दुःख सगळ्यात जास्त आहे. म्हणून दोन ठिकाणी मी अजिबात जात नाही महाराज, कोणी मेल्यावरही जात नाही, किती जवळच असू द्या. या तिघा करता जावं लागलं भाऊ, आई, वडील आणि मोठी बहीण बिनलग्नाची. तिघाला मीच पाणी पाजवायला असल्यामुळं मला जावं लागलं, नाही तर कोणाकरताच जात नाही, मरणाची भीती वाटते. आणि लग्नामध्ये का जात नाही? कोणी म्हणतं मरणादारी तोरणादारी असावं, पण मी का जात नाही? माझं झालं नाही आणि त्याचं देखवत नाही. हां, तसं घर बांधायचं कोणाकरता? गाडीशिवाय कार्यक्रम होत नाहीत म्हणून गाड्या, बाकी काही नाही, आपला आपला थाट, काहीच नाही. आमच्या मंत्री महोदयानं नामदार धनंजयजी मुंडे यांनी सांगितलं, महाराज तुम्ही खर्च करू नका, आम्ही बांधून देतो. म्हणलं तुम्ही बांधून देताल पण साफसफाई कोणी करावं? हे कावळे महाराज आले, महाराज कुलूप कुठ उघडा बरं, मला संडासला जायचंय, नाही म्हणता येत नाही. आ आणि त्यांनी हागून गेल्यावर काय मी धुवाव का? आ म्हणून महाराज बांधूनच देत नाही, अजिबात नाही. काही माणसं म्हणतील का सांगायला, मलाही महाराज कुठं ना कुठं तरी आनंद व्यक्त करण्याकरता. आणि तुम्हाला सगळ्याला सांगू, भारत जिंकला एक हजार रुपयाचे पेढे वाटतो मी, आणि त्यातले त्यात पाकिस्तान बरोबर जिंकलं तर दोन हजाराची. हा, कोणाबरोबर आहे हरा, पाकिस्तान बरोबर नाही. कारण आपल्यात राहून आपल्यावर राज्य करून आपल्या धर्माचं वाटोळं करणारा जर कोणी असेल तर इस्लाम आहे.
सगळं आपल्या विरोधात. आपण सुईशी मांडी ते पालथी मांडी, आपण शेंडी ते दाढी, आपण सुईशी हात धुणं ते उलटे हात धुणं, आपण सूर्याला नमस्कार पूर्वेकडे ते चंद्राला नमस्कार पश्चिमेकडे. ह्याच्यापेक्षा पुढे सांगू, आपलं लिहिणं असं, त्यांचं लिहिणं असं. हां, म्हणून तो धर्म नाही, आपल्या धर्माला विरोध करण्याकरता राक्षसानं निर्माण केलेला आहे. म्हणून त्यांच्याबरोबर हरू नका, कोणाबरोबरही हरा. माझे मन कीर्तनाला कॅन्सल करावं वाटलं. म्हणलं त्यांना काय सांगू लहवीतकरांना, फोन कर, तब्येत नाही बरोबर म्हणावं. फोन केला, हॅलो हॅलो लहवीतकर का? हो, कोण बोलतोय? केशव उखळे. निघाल नाहीत का? तब्येत बरोबर नाही, शुगर वाढली, चक्कर येऊन पडलो, सलाईन लावले. अरे कार्यक्रम एवढा मोठा महाराज, काय करू आता, घ्या सांभाळून. बरं बरं, तब्येत सांभाळा. महाराज मस्त बघत बसलो. सचिन तेंडुलकर झोडपू लागला मस्त, काढ पेढे काढ पेढे. दोन हजार रुपये दिले, पेढे आणाय लावलं. आणि पुन्हा फोन केला, ते आमच्या निर्गुण महाराजांना उतरला ड्रायव्हर. वीस वर्ष त्यांनी ड्रायव्हरकी केली. खरंच निर्गुण निराकार, कीर्तन भजन सोडून काहीच आवडत नव्हतं. टी व्ही बघायची नाही, मॅच बघायचा नाही. हॅलो, कोण बोलतंय? महाराज मी निर्गुण आहे. दादा काय करायले? टी व्ही बघायले. देवर म्हणलं त्या त्याला दे फोन. महाराजाला नाही, त्याला दे फोन. म्हणला फोन, दादा लहवीतकर महाराज. म्हणलं तुम्ही काय सांगितलं मॅच बघायला? चोरून पोळी वाढल्यावर वरडून गुळवणी मागायचं का? झाकली मूठ सव्वा लाखाची. हॅलो, काय महाराज शोभत आहे का तुम्हाला? संस्थेचे, आळंदीच्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून तुम्हाला मोठा कार्यक्रम दिला आणि तुम्ही शमड्या पोरासारखं टी व्ही बघत बसलात. मी म्हणलं आत्ता सलाईन काढलं, आता बरं वाटायले, निघू का? ते म्हणले आता येऊन काय उपयोग आहे, बारा एकला येऊन काय उपयोग आहे. म्हणून आमच्या भाऊचा सारखा फोन होता, चार वाजता या, पाच वाजता या, कीर्तनाच्या अगोदर या, जेवण करून कीर्तन करा. महाराज तुम्हाला खोटं वाटेल, परळीत गाडीत बसलेलो, मांडी सुद्धा मोडली नाही, गाडीच्या खाली उतरलो नाही. इथं आल्यावर हातपाय धुतले, लघवी केली, जेवण केलं आणि तुमच्या पुढे उभा राहिलो.